माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यामुळे चंदनझिरा रस्त्याचे भाग्य उजळले. हॉटेल इंद्राणी ते महात्मा फुले चौकापर्यंत नागरिकांनी काढली माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची मिरवणूक. बिल्डिंगवरून नागरिकांचा फुलांचा वर्षाव. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील चंदनझिरा इथं गेल्या तीस वर्षापासून रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. त्याची दखल माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी घेतली आहे. चंदनझिरा भागातील माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यामुळेच रस्त्याचं भाग्य उजळलंय. या रस्त्यासाठी चार कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडून मंजूर करून आणलंय. आज दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान हॉटेल इंद्राणी ते महात्मा फुले चौकापर्यंत नागरिकांनी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची मिरवणूक काढत बिल्डिंगवरून नागरिकांनी फुलांचा वर्षाव केलाय. आम्ही खोटे उद्घाटन करत फिरत नाही, तर सोबत येताना जेसीबी कामगार घेऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात करतो. माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांचे नाव न घेता त्यांच्यावर टोला लगावलाय. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, युवा सेनेचे राज्य विस्तारक अभिमन्यू खोतकर, जगन्नाथ चव्हाण, शिवसेनेचे उपशहर प्रमुख शेख नजीर, जावेद शेख, राहुल हिवराळे यांसह शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.